टम्म फुगलेली पुरणपोळी आणि वरून तुपाची धार कोणाला नाही आवडत? सगळ्यांनाच आवडते आणि मलासुद्धा आवडते. महाराष्ट्राची फेमस रेसिपी पुरणपोळी कशी बनवायची, त्याच्यासाठी गव्हाचं पीठ कशा पद्धतीनं घ्यायचं, पोळी लाटायची कशी, पुरण घट्ट झालं तर काय करायचं, पातळ झालं तर काय करायचं, या सगळ्या टिप्ससहित हा व्हिडिओ मी शेअर करते आहे. या टिप्स फॉलो कराल तर तुमची पुरणपोळी बिलकुल बिघडणार नाही आहे, फाटणार नाही आहे पोळी लाटताना आणि मऊसूत हवी तितकी पातळ पोळी बनवू शकता. पुरणपोळी बनवण्यासाठी एक बाउल डाळ घेतली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम हरभरा डाळ किंवा चणा डाळ असंही म्हणतात. एक बाउल डाळीसाठी चार बाउल पाणी घेते आहे. पाणी जास्त घातलं तरच डाळ छान शिजून येते. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे, कवर करून गॅसवर ठेवायचं आहे उकळण्यासाठी. भरपूर पाणी घालून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, दोन वेळा धुवून घ्यायची आहे. वेळ भरपूर असेल तर धुतल्यानंतर अर्धा तास डाळ भिजतसुद्धा घालू शकता. डाळ भिजल्यामुळं लवकर शिजून येते, पण वेळ नसेल तर डायरेक्टलीसुद्धा आपण शिजवून घेऊ शकतो. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाण्यालासुद्धा छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये डाळ घालायची आहे उकळत्या पाण्यामध्ये आणि पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर वरती जो फेस येतो तो बाजूला करायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने दोन ते तीन वेळा फेस काढायचा आहे, म्हणजे डाळ स्वच्छ होते. आणि हा फेस काढत असताना त्याच्यामधून अर्धा ते पाऊण बाऊल पाणीसुद्धा निघतं बाजूला, म्हणून मी ऑलरेडी पाणी जास्त घातलं आहे. हे अशा पद्धतीनं डाळ स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडीशी हळद पूड आणि एक लहान चमचा तेल घालती आहे. आता कुकरला झाकण लावून दहा मिनिटांमध्ये तीन शिट्या होतील अशा पद्धतीनं गॅसचं फ्लेम ठेवायचं आहे. दहा मिनिटातच का, तर आपण ऑलरेडी उकळी आल्यानंतर दोन उकळी काढल्यानंतर त्याला झाकण लावलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त शिजू नये याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. पीठ हे बारीकच असायला हवं, फ्रेश असायला हवं, जास्त दिवसाचं नाही घ्यायचं आहे पीठ. आणि दोन वेळा चाळून कोंडा बाजूला काढायचा आहे अशा पद्धतीनं. पीठ बारीक असेल तरच पोळी मऊ होते, पीठ जर जाडसर असेल तर पोळ्या निबर होतात. हे एकदा चाळून झालेलं आहे, पुन्हा एकदा चाळून घेते आहे. तर हे मी दोन वेळा चाळून घेतलेलं आहे. एक बाऊल आपण हरभऱ्याची डाळ घेतली होती पोळी बनवण्यासाठी, या ठिकाणी दोन बाऊल पीठ घेते आहे.
चवीनुसार मीठ घालतीये आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे पीठ सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. हळदपूड घालतीये थोडंसं, कलर छान येतो पोळीला म्हणून हळदपूड घातली आहे. सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. नेहमीच्या चपातीसाठी आपण जे बनवतो त्याच्यापेक्षा सॉफ्ट आहे. मोठ्या चमच्यानी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि तेल घातल्यानंतर साधारण एक ते दीड मिनिट पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळून घेतलं जाईल पोळी तितकी छान होते, मऊसूत होते. तर पोळीचं हे पीठ तयार झालेलं आहे, कवर करून ठेवती आहे. आता दहा ते पंधरा मिनटं रेस्ट नंतर हे चेचून घ्यायचं आहे कणिक. त्यापूर्वी थोडंसं कणिक घेऊन मी खलबत्ता स्वच्छ करून घेते आहे. पूर्वी दगडी पाट्यावर कणिक चेचलं जायचं किंवा पुरण वाटलं जायचं, पण आता आपल्याकडं ते अवेलेबल नसतं म्हणून मी या खलबत्त्यामध्ये चेचून घेते आहे. चेचल्यामुळं सुद्धा पोळी खूप छान होते, टेस्टी होते, मऊ होते. चेचणं, कणिक चेचणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर हे अशा पद्धतीनं थोडं थोडं करून चेचून घ्यायचं आहे. तेल वरचेवर एक एक चमचा घालायचा आहे. साधारण तीन ते चार चमचे तेल मी घालतीये आणि कणिक मळून झाल्यानंतरसुद्धा मोठ्या चमच्याने अर्धा चमचा तेल घातलेलं होतं. तर एकदम सॉफ्ट मऊसूत असं हे कणिक तयार झालेलं आहे. आता हे कवर करून ठेवायचं आहे आणि बाकीची तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. डाळ शिजली आहे की नाही हे चेक करायचं आहे. बघितल्यानंतरच लक्षात येतं की डाळ किती छान शिजली आहे. बोटावर घेऊन प्रेस करून बघायचं आहे, पूर्णपणे स्मॅश व्हायला हवं. हे बघा, तर खूप छान शिजली आहे डाळ. फक्त दहा मिनटं मी कुकर लावले होते, तीन शिट्या काढल्या होत्या. गरज वाटली तर बारा मिनटात किंवा पंधरा मिनटं ठेवू शकता, पण जास्त शिजू नये याची काळजी घ्यावी लागेल. पाणी बाजूला काढायचं आहे कटाची आमटी बनवण्यासाठी. गूळ घेते आहे, अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेलं होतं एक बाऊल, तर अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जितकी डाळ तितकं गूळ घेतलेला आहे.
गॅसवर ठेवून हे परतून घ्यायचं आहे. गूळ जर सॉफ्ट असेल तर नुसतंच फोडून घेतलं तरी चालेल, पण हार्ड असेल तर किसून घ्यावं लागेल, का तर गूळ लवकर मेल्ट होत नाही आहे, खडे तसेच राहतात, विरघळत नाही आहे. हे सॉफ्ट आहे त्याच्यामुळे लगेचच विरघळलेत. हे बॅटर आता हळूहळू घट्ट व्हायला लागतं. साधारण पाच ते सात मिनटं मी गॅसवर ठेवलेलं आहे. कढईपासून सुटायला लागलं किंवा कढई खालून कोरडी व्हायला लागली की हे बॅटर परफेक्ट झालं आहे असं समजायचं आहे. कढईलासुद्धा वाळून यायला लागतं. हे किती शिजवायचं, किती वेळ शिजवायचं, तर कढईपासून सुटायला लागलं, खालून कढई कोरडी व्हायला लागली की गॅस बंद करायचं आहे. तर हे बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. जायफळ घालतीये, छोटा जायफळ आहे, अर्धा घालतीये किसून, मोठा असेल तर पाव घालू शकता. आणि थोडीशी सुंठपूड घालायची आहे, याच्यामुळं टेस्ट खूप छान येते जायफळ आणि सुंठपूड घातल्यामुळं. आता आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. पुरण मशीन असेल तर त्यातून काढू शकता. पूर्वीचा जर तुमच्याकडं दगडी पाट किंवा काही असेल तर त्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता. माझ्याकडं ही चाळण आहे, याच्यामध्ये एका भांड्यानं प्रेस करून मी ही पुरण वाटून घेते आहे. गरम गरम असताना केलं तर पटकन होतं, थंड झालं की वेळ लागतं, त्याच्यामुळं गरम असतानाच ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. साधारण एक पंधरा मिनटं लागतील इतकं पुरण वाटून घ्यायला. तर हे तयार झालेलं आहे, एकदम सॉफ्ट बॅटर परफेक्ट झालेलं आहे. या स्टेजला जर पुरण घट्ट झालं तर काय करायचं, एक छोटा चमचा गूळ किसून घ्यायचा आणि एक लहान चमचा पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि गॅसवर मेल्ट करून घ्यायचं आणि गरजेनुसार याच्यामध्ये घालायचं घट्ट झालं असेल तर, आणि ते लेवलला आणायचं आहे. आणि पुरण जर पातळ झालं तर काय करायचं, कॉटनच्या कपड्यावर हे पुरण घालायचं, जाड कापडावर, आणि घट्ट बांधून ठेवायचं दहा मिनटं. दहा मिनटात एक्स्ट्रा पाणी सगळं ओढून घेतं आणि पुरण परत लेवलला येतं. तर कणिक आणि पुरण दोन्हीचं कन्सिस्टन्सी सेम असायला हवं. एक पातळ आणि एक घट्ट असेल तर पोळी बिलकुल येणार नाही आहे, दोन्ही सेम असायला हवं. तर हे दोन्ही सेम झालेलं आहे. ज्या पद्धतीचं कणिक आहे त्याच पद्धतीचं पुरण आहे. आता पोळी लाटायची कशी हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान आयडिया आहे. पोळपाटावर मी कॉटनचा कपडा घातलेला आहे. हा कपडा मात्र पातळच घ्यायचा आहे, जास्त जाड नाही घ्यायचा आहे. आणि पोळपाट उलटा करून घट्ट बांधून घ्यायचं आहे.
हे अशा पद्धतीनं आता आपल्याला कणकेचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून हातावर बोटाने प्रेस करून मोठं बनवायचं आहे त्याला. हे अशा पद्धतीनं बनवायचं आहे. जितकं कणिक घेतलं आहे तितकंच पुरण घेतलं आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त घेतलं तरी चालतं, पोळी छान होते. पण कणिक जास्त नाही घ्यायची आहे, पुरण जास्त झालं तरी चालतं. हे अशा पद्धतीनं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आता हे अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, एका बाजूला पुरण एका बाजूला कणिक असं होतं, सगळ्या बाजूला पुरण जात नाही आहे, तर त्यासाठी ही परफेक्ट आयडिया आहे. हाताने प्रेस करून जितकं शक्य होईल तितकं मोठं करायचं आहे आणि त्यानंतर लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. हे बघा किती मोठं झालेलं आहे. असं केल्यामुळं पीठसुद्धा कमी लागतं पोळीला. आता हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. खाली कापड असल्यामुळं पोळी बिलकुल चिकटणार नाही आहे पोळपाटला किंवा पीठसुद्धा जास्त लावावं लागणार नाही आहे. तर खूप छान अशी हवी तितकी पातळ पोळी आपण लाटू शकतो. हे बघा, तर पोळी लाटून तयार झालेली आहे. किती पातळ आहे हे तुम्ही बघू शकता. तवा चांगला गरम असायला हवा. टम्म फुगलेली पोळी खूप सुंदर. हे बघा पोळी किती छान झाली आहे. लाटायची पद्धत वेगळी आहे म्हणून पोळी फुगत नाही असं बिलकुल नाही आहे. दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची आहे. पुन्हा दुसरी पोळी घालतीये मी. हवं तर तेल लावू शकता, नको असेल तर नाही लावलं तरी चालतं. ही सुद्धा पोळी फुगून टम झालेली आहे आणि एकदम पातळ आहे, बघितल्यानंतर लक्षात येतं. तर भरपूर टिप्ससहित मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.